नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. आज दिनांक आहे तीस मे दोन हजार पंचवीस आणि खरीपचा सीझन हा सुरू झालेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत कपाशीच्या टॉप टेन व्हेरायटीज ज्यांची लागवड या वर्षीसाठी तुम्ही तुमच्या शेतात करू शकता. तर बघूया कोणकोणत्या व्हेरायटीज आहे ज्याची निवड आपण कपाशीच्या टॉप टेन व्हेरायटीजमध्ये या व्हिडिओमध्ये केलेली आहेत. पहिली व्हेरायटी आहे मित्रांनो माधव नऊ नावाची. माधव नऊ ही Dhanlaxmi seeds private limited Kurnool इथली कंपनी आहे. ही व्हेरायटी मागच्या मागच्या वर्षी आपण बघितलेली आहे आणि चांगला परफॉर्मन्स या व्हेरायटीने केलेला होता लास्ट इयरला. बरेच प्लॉट मी या व्हेरायटीचे बघितले होते. तर तुम्हाला जर मिळाली माधव नऊ तर याची लागवड तुम्ही नक्की करू शकता. त्याच्यानंतर जी दुसरी व्हेरायटी आहे ही व्हेरायटीसुद्धा धनलक्ष्मी कंपनीचीच आहे. या व्हेरायटीचं नाव आहे राघव चारशे एकोणसाठ. राघव चारशे एकोणसाठ सुद्धा धनलक्ष्मी प्रायव्हेट धनलक्ष्मी प्रायव्हेट लिमिटेड कर्नूलची ही जी कंपनी आहे याच कंपनीची ही व्हेरायटी आहे. बघा, कोणत्याही कंपनीचा इथे प्रचार आपण करत नाही आहोत. जे प्लॉट आपण प्रत्यक्षात बघितले आणि प्लॉट पाहिल्यानंतर यावर्षी तुम्ही कोणत्या व्हेरायटीची लागवड करू शकता किंवा लागवड लागवड केलेलं हे बेटर असेल त्याबद्दल आपण हे आपला अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. याची सुद्धा प्लॉट लास्ट इयर आपण पाहिले होते. व्हेरायटीचं नाव आहे राघव चारशे एकोणसाठ. त्याच्यानंतर पुढची जी व्हेरायटी आहे ती आहे ओलो प्लस. ओलो प्लस ही अल्पगिरी नावा अल्पगिरी नावाच्या कंपनीची व्हेरायटी आहे. मागच्या तीन वर्षापासून मी या व्हेरायटीसोबत माझा अनुभव आहे. व्हेरायटी ही टॉल आहे, उंच वाढणारी व्हेरायटी आहे आणि जबरदस्त ही व्हेरायटी आहे. तुम्ही बगायतमध्ये याची लागवड करू शकता. या व्हेरायटीचं नाव आहे वोल्वो प्लस. त्याच्यानंतर पुढची व्हेरायटी आहे सहा पाच नऊ. सहा पाच नऊ ही एक नावाजलेली व्हेरायटी आहे कॉटन क्षेत्रामध्ये. ही व्हेरायटी राशी नावाच्या कंपनीची आहे आणि या व्हेरायटीची लागवड जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आतापर्यंत नक्की केली असाल. टॉप टेन व्हेरायटीचे आपल्या या व्हिडिओमध्ये या व्हेरायटीचा सुद्धा समावेश होतो. त्याच्यानंतर पुढची व्हेरायटी आहे तुलसी कंपनीची एकशे चौवेचाळीस. तुलसी तुलसी एकशे चौवेचाळीस कबड्डी नावाने ही व्हेरायटी ओळखल्या जाते आणि ही जी व्हेरायटी आहे या व्हेरायटीची लागवडसुद्धा तुम्ही करू शकता. जर मिळाली तर नक्की लावा. बघा, मागच्या काही वर्षामध्ये दोन तीन वर्षामध्ये असा अनुभवायला मिळालेला आहे की या व्हेरायटीचा सप्लाय जसा पाहिजे तसा मिळालेला नाही आहे. जर तुम्हाला ही व्हेरायटी मिळाली तर तुम्ही ही लावू शकता. त्याच्यानंतर आपण पुढची व्हेरायटी बघणार आहोत. ही एक जबरदस्त व्हेरायटी आहे. मागच्या काही वर्षापासून मी याला बघत आहे. व्हेरायटीचं नाव आहे सत्या पंचेचाळीस आणि कोणत्या कंपनीची आहे तर श्री सत्या सीड्स नावाची ही कंपनी आहे. या कंपनीकडून ही व्हेरायटी मार्केटमध्ये प्रोव्हाइड केली जाते. व्हेरायटीचं नाव आहे सत्या पंचेचाळीस. त्याच्यानंतर पुढची व्हेरायटी आहे मित्रांनो सुपर कॉट. सुपर कॉट ही प्रभात सीड्सची व्हेरायटी आहे, पी सी एच एकशे पंधरा आणि ही जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटीसुद्धा तुम्ही हिची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. ही पण एक चांगली व्हेरायटी आहे. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये आपली शेवटची व्हेरायटी आहे यू एस ॲग्री सीडची या व्हिडिओमध्ये आपली पुढची व्हेरायटी आहे यू एस ॲग्री सीडची सत्तर सदुसष्ट. सत्तर सदुसष्ट नावाची ही व्हेरायटी आहे. बघा, या व्हेरायटीचा मोठ्या प्रमाणामध्ये मागणी असते शेतकऱ्याकडून, परंतु ही मिळत नाही आणि या व्हेरायटीची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. अर्ली ही व्हेरायटी आहे, एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवसामध्ये ही परिपक्व होते. त्याच्यानंतर पुढची जी व्हेरायटी आहे मित्रांनो ती आहे जी डबल एच झिरो एकोणतीस बायोसीड नावाच्या कंपनीची ही व्हेरायटी आहे. ही व्हेरायटी जर तुम्हाला मिळाली तर हिची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. जी डबल एच झिरो एकोणतीस चांगला परफॉर्मन्स आहे या व्हेरायटीचा. त्याच्यानंतर या व्हिडिओमध्ये जो शेवटची व्हेरायटी आपण दाखवत आहोत किंवा तुम्हाला सजेस्ट करत आहोत ही सुद्धा तुम्ही लावू शकता. ही आहे लेपंगा. ही सुद्धा एका प्रकारे तुलसी एकशे अठ एकशे अठरा नावाचा याचा नंबर आहे. लेपंगा नावाची ही व्हेरायटी आहे. याची पण मोठी डिमांड आहे शेतकऱ्याकडून, परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये याचा सप्लाय राहत नाही. परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे दहा वाण दाखवलेले आहेत तर या दहा वाणांपैकी कोणत्याही वाणाची तुम्ही लागवड करू शकता, ते सर्वच्या सर्व उत्कृष्ट वाण आहेत. तर खरीप दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही तुमच्या शेतात कपाशीचा कोणत्या वाणाची लागवड करणार आहात, व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.